शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये पावसाळी लाल कांदा पीक आहे, माझ्यासारखं पाटपाण्यावर केलंय, पेरणी केलेलं असेल, मल्चिंगवर केलं असेल, बेडवर केलं असेल, झालंय काय, वातावरणामधील होणारा बदल यामुळं सततधार पाऊस देखील चालू आहे आणि आपल्या पिकामध्ये आपल्या वावरामध्ये वापसा देखील नाही आणि आता कांदा पीक तर हे आपल्याला जोमदार जबरदस्त करायचंय. पण झालंय काय की वापसा नसल्यामुळं जमिनीमध्ये हानिकारक बुरशी आणि पीळ देखील आलेला आहे. तसेच भरपूर शेतकऱ्यांचं कांदा पीक आता 30, 40, 50, 60 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे. पण झालंय काय, ह्या टायमाला आता आपल्याला दांडमांड पोगर जाड करायचं आहे, कांद्याची फुगवणीची साईज तयार करायला सुरुवात करायची आहे आणि एकंदरीतच आपल्या ह्या टायमिंगला जी खालून पाट पाण्यातून खतं औषधं सोडायची होती तर ती आपल्याला सोडता येत नाही. मग करायचं तरी काय आणि कांद्याचं भरघोस उत्पादन काढायचं तरी कसं? तर त्यासाठीच मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे एक तातडीची आणि महत्त्वाची फवारणी जी माझ्या मी स्वतःच्या कांदा पिकाला वरून करणार आहे. का तर मला खालून ही सोडता येणार नाही आणि कांद्याची जी पीळ रोग असेल हा नीट करता येणार नाही, त्याचबरोबर कांद्याची फुगवण करता येणार नाही आणि पातींचा फुटवा करता येणार नाही. मग त्याच्यासाठी मी काय मागवलंय तर मी घेतलेलं आहे सायंट केमिकलचं पी ब्लॉसम. यामध्ये आहेत फॉस्फरसच्या बॅक्टेरिया म्हणजेच जीवाणू. तर यामध्ये मी ॲडिशनल घेतलेला आहे पोटॅशच्या ग्रेड, पोटॅशच्या बॅक्टेरिया म्हणजेच सायंटचं के ब्लॉसम. व शेतकरी मित्रांनो, तसेच यामध्ये ऑलरेडी मी पाण्यात टाकलं होतं फंगीझोल, जे ट्रायकोडर्मा सुडोमोनास बेसिलिस या तीन बॅक्टेरिया यामध्ये मी टाकलेले आहे. आता हे आपण कशा पद्धतीने करू शकतोय, तर मी इथून मागे माझा कांदा पीक करत होतो, तर गेले 3-4 वर्ष झालं माझ्या कांदा पिकाला 3 टप्प्यांमध्ये मी ह्या पोटॅश आणि फॉस्फरसच्या बॅक्टेरिया देत होतो, पण पाण्यातून देत होतो. पण सध्याची परिस्थिती अशी उद्भवल्यामुळं आपल्याला याची वरूनही फवारणी करायची आहे, म्हणजे दोन्ही प्रकारचं कार्य हे करतं आणि कांद्याची जोमदार वाढ करतं. तर आता हे आपल्याला प्रति एकरसाठी किती घ्यायचे, तर फक्त 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो याप्रमाणे आपल्याला पोटॅशच्या बॅक्टेरिया म्हणजे के ब्लॉसम आणि पी ब्लॉसम 500-500 ग्रॅम घ्यायचे. तर आता हे मी तुम्हाला यामध्ये ओतून देखील दाखवणार आहे आणि माझ्या कांदा पिकाला फवारणी देखील करून दाखवणार आहे. तर आता मी काय करतो शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय मी अशा पद्धतीने आपल्या ज्या फॉस्फरसच्या बॅक्टेरिया तर ह्यामध्ये मी टाकतोय, पाहू शकताय. आणि यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं इतर काही मिक्स करायची गरज नाहीये.
अशा पद्धतीने आपल्याला या मिनिमम मी 500 ग्रॅम यापर्यंत यामध्ये बॅक्टेरिया टाकलेले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, सायंटच्या या पोटॅशच्या बॅक्टेरिया म्हणजेच के ब्लॉसम हे देखील मी तुमच्या समोर खोलून दाखवत आहे आणि हे आपण यामध्ये टाकणार आहे. पाहू शकताय, तुम्हाला दिसत देखील असेल, पाहू शकताय. अशा पद्धतीने आपण हे यामध्ये टाकलेलं आहे. मिनिमम अर्धा किलो आपण यामध्ये हे टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय की इन्स्टंट ताबडतोब याची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या, हे मी यामध्ये टाकलंय आणि फवारणी देखील मी आता माझी करणार देखील आहे. पण लक्षात घ्या, काय झालंय की भरपूर शेतकरी काय करतात की यामध्ये ॲडिशनल काही घटक घेतात, तर अजिबात घटक घ्यायची गरज नाही. याचे जे काउंट आहे तर ते मिनिमम 500 कोटीपर्यंत काउंट आहे आणि इतर जे बॅक्टेरिया आहे त्यांच्यापेक्षा निश्चितच आपल्याला 10 पट रिझल्ट हा जास्त प्रमाणे येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जो कांदा पीक आहे तर हे किती दिवसाचं आहे, 30 दिवसापासून तर 60 आणि 70 दिवसाचं असू द्या. झालंय काय की वापसाच कंडिशन नाही आहे आणि खालून खत औषध सोडायची होती तर ती देता येत नाही. मग त्याच्या ऐवजी आपल्याला वरून जैविकचा देखील वापर करणं गरजेचं आहे. कारण फक्त रासायनिक नाही तर आपण जैविक देखील डिपेंड राहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. म्हणजे रासायनिक प्लस जैविक याचा जर आपण वापर करत असाल तर आपल्या पिकाचं भरघोस उत्पादन मिळू शकतं. आता या बॅक्टेरिया ज्या मी टाकलेल्या आहेत त्या परत एकदा तुम्हाला सांगतो. सायंटचं पी ब्लॉसम, सायंटचं के ब्लॉसम, सायंटचं फंगिझोल. तर यामध्ये फंगिझोलमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस या 3 महत्त्वाच्या बॅक्टेरिया, तर ज्या पोटॅशच्या आणि फॉस्फरसच्या ह्या बॅक्टेरियामध्ये आहेत. एकंदरीतच काय होईल की कांद्याची पात रप अँड टप दिसेल, पातींचा फुटवा दिसेल, खाली साईज व्हायला जास्त प्रमाणे मदत होईल आणि तुमच्या जमिनीमध्ये हे पडल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने नियोजन होणार आहे, ह्या जीवाणू तर हे वाढत राहणार आहे आणि आपल्या पिकाचं भरघोस उत्पादन वाढण्यास हे मदत करणार आहे. एकंदरीतच काय तर अपटेक करून जे खाली पडलेली खतं आहेत, जे फिक्स झालेली खतं आहेत, तर ही अपटेक करण्याचं काम या बॅक्टेरिया करतील आणि तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन वाढवतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापूर्वी माझी जर तुम्हाला व्हिडिओ आठवत असेल तर नक्की पहा. त्यामध्ये मी सांगितलं होतं माझ्या कांदा पिकाला पीळ रोगावर फवारणी. मग म्हणूनच ही दुसरी व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ह्या टायमिंगला कांदा पिकावर पीळ रोगही देखील आलेला आहे, कांद्याची वाढही होत नाही, पातींचा फुटवाही निघत नाही, खाली साईजही व्हायला मदत होत नाही, कारण रान आहे ओलं. मग ह्या ओल्या रानातच आपल्याला 100% रिझल्ट देणाऱ्या या जबरदस्त सायंट केमिकलच्या बॅक्टेरिया ह्या मी मागवलेल्या आहे आणि यांची मी आता फवारणी देखील करत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे जे पावसाळी लाल कांदा पीक माझ्यासारखं पाटपाण्यावर असू द्या, बेडवर असू द्या, सरीवर असू द्या, मल्चिंग पेपरवर असू द्या, या वातावरणामध्ये हाच प्रॉब्लेम आलेला आहे. आपल्याला खतं औषधं सोडता येत नाही. मग काही शेतकरी म्हणते आम्ही ड्रिपवर सोडू शकतो का? तुम्ही ड्रिपवर आरामशीर सोडू शकता, फवारणी देखील करू शकता. किंवा हा पाऊस गेल्यानंतर काही शेतकरी म्हणतील की आम्ही खालून पाटपाण्यातून आम्हाला काळं पाणी द्यायचं, देऊ शकतो का? देऊ शकता. त्यामध्ये ह्या बॅक्टेरिया सोडू शकता, जेणेकरून रासायनिकचा जेवढा आपला विश्वास आहे तेवढा जैविक विश्वास असणं गरजेचं आहे. कारण काही काही वेळेस रासायनिकपेक्षा आपल्याला जैविकचे रिझल्ट हे खूप छान आणि त्या टायमिंगला सोडल्यानंतरच आलेले दिसून येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, जाता जाता मला एक सांगा की तुम्ही देखील पावसाळी लाल कांदा पिकाची लागवड केली असेल तर सध्याच्या टायमाला तुमचं पावसाळी लाल कांदा पीक हे कोणत्या अवस्थेत आहे?